नमस्कार, सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ मी शिट्टी कशी व का शिकली ते सांगणार आहे. 4-5 दिवसांपूर्वी मी घरामध्ये शिट्टी वाजवली, तर ती मुलाला प्रचंड आवडली. त्याने तगादा घेतला की मम्मी मला शिट्टी शिकायची. मग मी रोज थोडं थोडं प्रयत्न करते, त्यांना शिकवते, पण ते लगेच होणार नाही कारण तो छोटा आहे. तर मला शिट्टी ही माझ्या भावाने शिकवली, कारण माझं बालपण हे सगळं गावी गेलं आणि गावी फक्त दूरदर्शन हा चॅनल असायचा. रविवारी क्रिकेट हे लागायचं, तेव्हा क्रिकेट काय बघायला आम्हाला मिळायचं नाही. मग त्याच्यामुळे शेतातली कामं असेल ती करायला जायचं. तर मग त्यासाठी एक खूण ठेवली होती, भारताने जर 4-6 मारले तर मग शिट्टी वाजवायची, किंवा विरुद्ध संघाचे प्लेयर बाद झाले तर मग शिट्टी मारायची, असं हे सगळं ठरलेलं असायचं. मग आम्ही खाली काम करत असल्यानंतर शिट्टी वाजवायचं किंवा मग समजून जायचं की प्लेयर 4 मारलं गेलं आहे, 6 मारलं गेलं भारताने वगैरे, असं त्यासाठी. मग भावाने मला, छोट्या भावाने मला ही शिट्टी शिकवून ठेवली. तर मी आता प्रयत्न करते तुमच्यासमोर. तर अशा प्रकारे त्याने मला शिट्टी मारायला शिकवली. तर तुमच्याही खूप छान छान आठवणी असतील लग्ना आधीच्या, पण ते कामाने आपण सगळ्या विसरून जातो. तर कसा वाटला माझा हा अनुभव नक्की सांगा. लाईक करा, कमेंट्स करा. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि काही राहून गेलं असेल तर नक्की ते पुन्हा करण्याचा प्रयत्न करा, शिकण्याचा प्रयत्न करा. भेटूया अशा छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.